विदर्भातील घराघरामध्ये घडणाऱ्या प्रसंगांना रीलच्या माध्यमातून वऱ्हाडी माय बोलीचा ठसका देणारे आपल्यामध्ये उपस्थित माननीय श्री हरेशजी विजेकर सर व सौ स्वाती विजेकर मॅडम या दोघांचाही आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. तेव्हा मी सर्वप्रथम श्री हरेशजी विजेकर सरांचा सत्कार घेण्यासाठी आमंत्रित करतो प्रभाकररावजी वानखडे व विनयरावजी चौधरी. मॅडम यांचं स्वागत व सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो सौ शारदाताई गडोरकर व ऋषालीताई वासनकर.
जे रील स्टार आहेत, आपल्या करमणुकीचं साधन ते वेळोवेळी समाजामध्ये, आपल्या लोकांमध्ये करत असतात. त्या